रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. कर्णाची शेवटची परिक्षा. कर्ण नेहमीच दानशूर म्हणून ओळखला जायचा. कर्ण जेव्हा महाभारतात मृत्यूशय्येवर होता तेव्हाची ही घटना आहे. एका एक गरीब ब्राह्मण तिथे आला. तो कर्णाजवळ त्याची दानशूरता तपासण्यासाठी गेला. कर्णा, कर्णा, आपण कोण ब्राह्मणदेव? कर्णाने विचारले. मी एक गरीब ब्राह्मण आहे. आपल्या दानशूरतेच्या आख्यायिका ऐकल्या आहेत. मी आपणाला एक दान मागायला आलो आहे. आपल्याला दान देऊन मी पुण्यच कमावेन. बोला ब्राह्मणदेव, मी आपणास काय देऊ? कर्णाने विचारले. माझी फार मागणी नाही. आपण मला थोडेसे सोने देऊ केलेत तर मी आपला ऋणी राहीन, ब्राह्मण म्हणाला. कर्णाने आपले तोंड उघडले. त्याच्या तोंडात एक सोन्याचा दात होता. हे वामन, आपण हा दात काढून घ्यावा. कर्णा, आपण मला हे सुचवत आहात की मी मृत्यूशय्येवरील एका व्यक्तीच्या तोंडून दात हिसकावून घ्यावा? काय हे अभद्र! मी जातो. आपण मला सोने देण्यास असमर्थ आहात असे मी मानतो. इतके बोलून ब्राह्मण वळला. थांबा ब्राह्मणदेव, असे म्हणून कर्णाने शेजारी पडलेला दगड हातात घेतला आणि जोरात आपल्या दातावर मारला. त्याचा दात रक्ताळलेल्या तोंडातून बाहेर पडला. कर्णाने तो दान दात दान केला. कर्णा, हे काय? असा रक्तळलेला दात मी कसा घेऊ? मी एक ब्राह्मण आहे. आपल्याकडून हे स्वीकारू शकत नाही. मला वाटते माझी इच्छा अपूर्ण राहीन. मी निघतो. असे म्हणून तो निघाला. कृपया थांबा स्वामी, कर्ण वदला. कर्ण रक्ताळलेल्या अवस्थेत होता. त्याला हालताही येत नव्हते. तरीही त्याने आपल्या थरथरत्या हाताने धनुष्यबाण उचलला. अवकाशाकडे पाहत त्याने बाण सोडला आणि क्षणार्धात पाऊस पडू लागला. त्या पावसाच्या स्वच्छ पाण्याने तो दात धुतला गेला. तो स्वच्छ दात त्याने दोन्ही हात जोडून त्या ब्राह्मणाला दिला. कर्ण म्हणाला, ब्राह्मणदेव, आपण कोण आहात?
ब्राह्मणाच्या भोवती एक प्रखर प्रकाश झाला. त्या ब्राह्मणाचे रूप आता देखणे दिसू लागले होते. कर्णाचे डोळे दिपले होते. त्याने डोळे उघडले आणि नम्रतेने नतमस्तक झाला. तो ब्राह्मण श्रीकृष्ण होता. कर्णा, मी आहे कृष्ण. मी तुझ्या त्यागाच्या भावनेची कदर करतो. या अवस्थेत असतानाही तू आपले त्यागाचे कर्तव्य विसरला नाहीस. तुला जे हवे आहे तो वर माग कर्णा, कृष्ण म्हणाला. कर्णाने नम्रतेने दोन्ही हात जोडले. कृष्णा, मनुष्य प्राणी मृत्युशय्येवर असताना त्याला भगवंताचे रूप दिसणे हे फारच भाग्याचे समजले जाते. तुझे हे रूप पाहून मी धन्य झालो आहे. मला अजून कशाचीही अपेक्षा नाही. मी तुला नतमस्तक होतो, असे म्हणून कर्णाने प्राण त्यागले. कर्ण आधीपासून उपेक्षित होता. तो सर्व कौरव पांडवापेक्षा अधिक पात्र आणि शूर होता. त्याला नेहमी दुय्यम दर्जाची वागणूक मिळाली होती. कृष्णाने कर्णाची परीक्षा घेतली. यामुळे सर्वांसमोर कर्णाची दानशूरता, पात्रता आणि श्रेष्ठत्व सिद्ध झाले. रामकृष्ण हरी.